महात्मा गांधीजी नवविचार मंचच्या वतीनं कोल्हापुरात महात्मा गांधीजी राष्ट्रीय जीवनगौरव आणि राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ समाजवादी नेते भरत लाटकर यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाला कामगार नेते सुरेश केसरकर, प्राध्यापक टी के सरगर, अनिल म्हमाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पुरोगामी शिक्षक नेते भरत रसाळे आणि गोव्यातील ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत प्राध्यापक श्रीकृष्ण अडसूळ यांना महात्मा गांधीजी राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. रोख पन्नास हजार रुपये, गांधी टोपी, मानपत्र, सन्मानचिन्ह आणि पुस्तकं असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी बोलताना ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर यांनी महात्मा गांधीजींचं स्वातंत्र्य चळवळीतील योगदान महत्त्वाचं आहेच, पण त्यांनी दिलेल्या खेड्याकडं चला हा संदेश त्यांच्या सर्वच विचारांची समाजाला गरज असल्याचं सांगितलं. यावेळी शिक्षक नेते भरत रसाळे यांनी गांधींचे विचारच प्रतिगामी शक्तींना रोखू शकतात असं मत व्यक्त करत पुरस्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्राध्यापक श्रीकृष्ण अडसूळ यांनी महात्मा गांधीजींच्या नावाचा पुरस्कार मिळणं हा माझ्या गांधीवादी कुटुंबाचा सन्मान आहे अशा शब्दात पुरस्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्रकाशक अनिल म्हमाने यांनी महात्मा गांधीजींचे विचार भारतीयांच्या मनामनात नसानसात असल्यामुळं ते कुणी कितीही प्रयत्न केले तरी संपणार नाहीत असं सांगितलं. याप्रसंगी ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केली. यावेळी मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना सत्तर हजार रुपयांची मदत देण्यात आली. यावेळी प्राध्यापक भाऊसाहेब गोसावी, प्राध्यापक नानासाहेब लिगाडे, विश्वनाथ पाटील, राजेंद्र अहिवळे, काळूराम लांडगे, शंकर पुजारी, श्रीकृष्ण शिंदे, संदीप वानखेडे, डॉक्टर दिगंबर कुलकर्णी, सुखदेव पखाले, दीपक राऊत, सुशांत पाटील, हरिहर खंडारे, सुनंद भामरे, नितीन अहिरे, नरेंद्र पाटील, दशरथ कांबळे आदी उपस्थित होते.